अभिनंदन, अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. दोन्हीही ठाकऱ्यांचं हार्दिक अभिनंदन. दोन्हीही ठाकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा. जो काही हिंदीचं धोरण होतं, त्रिभाषा धोरण होतं, ते जी आर शासनानं अखेर रद्द केला. आज ठाकरे ब्रँड ठाकरे ब्रँड हा जिंकला आणि पूर्ण महाराष्ट्र मित्रांनो या ठिकाणी हारला. मित्रांनो, आपल्या लेकरांना सी बी एस ईमध्ये घालायचे, आपल्या लेकरांना इंटरनॅशनल सिलेबस शिकवायचे, आपले लेकरं तीन तीन चार चार भाषा शिकू शकतात. जे काही धोरणं आहेत हे धोरणं हे आपल्यासाठी वेगळे आणि आपल्या मतदारांसाठी वेगळे. ही दुप्पट्टी दुप्पट्टीपणा जो आहे, जे काही धोरण आहे, धोरण मुळात चुकीचं आहे. आता महाराष्ट्रामध्ये दोन हजार बावीसमध्ये त्रिभाषा सूत्री ही ठाकरेंनी जो अहवाल स्वीकारला होता आणि त्यानंतर तो अहवाल, तो जी आर महाराष्ट्रामध्ये लागू करायचा निर्णय हा देवाभाऊच्या सरकारने घेतला होता. आता मला या ठिकाणी काही गोष्टी मित्रांनो क्लिअर करायच्या आहेत. जे काही दोन ते तीन मुद्दे आहेत त्या दोन तीन मुद्द्यामुळं तो एक गोंधळ महाराष्ट्रामध्ये घातला आहे, तो गोंधळ हा खूप भयानक आहे. आणि या ठिकाणी ह्या गोंधळाच्या माध्यमातून याचा परिणाम लेकरांच्या जीवनावरती काय होईल याचा विचार काहीही न करता नेमकी लोकांच्या मनावरती कुठल्या गोष्टी बिंबवायचा प्रयत्न झालाय आपल्याला हेही बघायचं आहे. आता मराठी सक्ती, हिंदी दुय्यम भाषा किंवा ऑप्शनल भाषा, इंग्रजी सक्ती, हे जे काही विषय होता, नेमका हा विषय काय आहे, नेमकं हे काय, याचं आपण आज सविस्तर मित्रांनो विश्लेषण याच्या माध्यमातून करणार आहे. तुम्हाला मी प्रथमतः एक वाक्य बोललो, अभिनंदन अभिनंदन सरकार ब्रँड ब्रँड ठाकरेंचं अभिनंदन. या ठिकाणी ठाकरे जिंकलेत पण मराठी लोक किंवा सर्वसामान्य गरीब कुटुंबातील लेकरं या ठिकाणी पूर्णपणे हरले आहेत. आता प्रथमतः हा विषय काय आहे, सरकारनं आपली भूमिका स्पष्ट केली. सरकारनं सांगितलं की हिंदी भाषा हा कंपल्सरी विषय नाही, प्रत्येक शाळेमध्ये मराठी भाषा ही सक्तीची आहे आणि सक्तीची मराठी भाषा हे धोरण देवाभाऊंनी ऑलरेडी राबवलेलं आहे. दुसरा मुद्दा, मराठी भाषेला अभिजात दर्जा हा याच सरकारनं दिलेला आहे. त्यानंतर मराठीची मान उंचावेल असे अनेक निर्णय या सरकारनं आणलेले आहेत. आता विषय येतो ते म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातील लेकरांना जो काही अभ्यासक्रम शिकवायचा त्याच्यामध्ये पहिलीपासून C B S E pattern जो आहे तो आणलेला आहे.
पण या ठिकाणी प्रश्न असा येतो, ज्यावेळेस C B S E pattern हे आला होता त्यावेळेस हे लोक आडवे आले होते. आता मला या ठिकाणी एक आश्चर्य वाटतंय मोठं, कारण आपल्या लेकरांना तुम्ही सी बी एस ई मध्ये शिकवताय, तुम्ही इंटरनॅशनल तुम्ही स्कूलमध्ये शिकवताय, पण ज्या वेळेस विषय हा जिल्हा परिषदेचा येतो, महानगरपालिकेच्या शाळेचा येतो, त्यावेळेस तुमची मराठी अस्मिता जागी कशी होते हा एक प्रश्न. मराठीचा अभिमान ठेवा, मराठी भाषा सक्तीनं सक्ती असलीच पाहिजे, पण या ठिकाणी ही जी काही दुतोंडीपणा आहे तो का? आपल्या लेकरांसाठी एक इंटरनॅशनल स्कूल, ज्या शाळेचं नावच इंग्रजी आहे ते मुंबईला मुंबई म्हणावं असा आपला आग्रह असतो, पण बॉम्बे स्कॉटिश स्कूलमध्ये त्यांचे लेकरं हे शिकतात, त्यांच्या लेकराला हिंदीचं ट्युशन लावलं जातं. मग अशा गोष्टी ज्यावेळेस आपल्यावरती असतील त्यावेळेस ह्या सगळ्या चांगल्या असतात, पण हे काही गरिबांचे लेकरं शिकतील ते तसं व्हायला नको आहे. त्यावेळेस त्यांच्या डोक्याला जास्त त्रास येईल. अहो, हिंदी आणि मराठी हा समसमान भाषा आहे, देवनागिरी दोघांचीही लिपी तीच आहे. जो व्यक्ती मराठी वाचतो तो हिंदी ऑटोमॅटिक वाचतो, कारण दोघांचीही लिपी देवनागिरी आहे. फक्त उच्चार तेच आहेत, फक्त त्या भाषांचे एक अर्थ आणि थोडंसं व्याकरण, थोडंसं स्वर थोडेसे वेगळे आहे, पण जी काही लिपी आहे ती लिपी सारखीच आहे. ज्या कुणाला मराठी येईल तो हिंदी वाचू शकतो, हिंदी लिहू पण शकतो, पण तो हिंदी परफेक्टली बोलू शकत नाही. मग साम्य भाषा लेकरांवरती वजं कसं होईल हा एक प्रश्न आहे. पण त्याच लेकरांना इंग्रजी ही आवश्यक आहे, इंटरनॅशनल लँग्वेज आहे. तुम्हाला मी सांगू इच्छितो मित्रांनो, भाषा हे फक्त माध्यम आहे, भाषा हे ज्ञान नाही. पण आता ह्या युगामध्ये जगण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना, कारण आता विद्यार्थ्यांची जी बौद्धिक पातळी आहे ती वीस वर्षापूर्वी जी होती ती आता नाही, कारण आताचे मुलं हे खा खूप असे ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि हे मुलं जास्त ॲक्टिव्ह पण आहेत. मग आता मित्रांनो, ज्यावेळेस हिंदीची सक्ती नाही, फक्त एक ऑप्शनल भाषा ठेवायची होती, मग हा मुद्दा ह्या ब्रँडनं का पुढे केला? कारण काय आहे, आता यांच्याकडे कुठला दुसरा मुद्दा नाही, यांच्याकडे एकही मुद्दा शिल्लक नाही. फक्त मुद्दा होता तो फक्त हा होता, मुंबईची भीती दाखवायची, मुंबई महाराष्ट्रामध्ये राहणार नाही, त्यावरती गुजरातीही अतिक्रमण करतील. मुंबई ही छिनण्याचा किंवा वेगळी करण्याचा प्रयत्न यांचा चालू आहे. पण आता यांनी एक नेरेटिव्ह सेट केले, ते म्हणजे या लोकांना मराठी भाषेवरती अन्याय करून किंवा मराठी भाषा संपवून त्यांना हिंदी लादायची आहे.
सक्ती ज्यावेळेस विषय त्यावेळेस सक्ती ही भाषेवरती, मराठी भाषेवरती आहे. प्रत्येक ठिकाणी ही मराठी भाषा असायलाच पाहिजे, कार्यालय असेल काही असेल. मग ह्या लोकांमध्ये ह्या गोष्टी पसरवून ह्या भोळ्या भाबड्या लोकांना सरकारच्या विरोधामध्ये, सरकारच्या या निर्णयाच्या विरोधामध्ये उभा करायचं काम कोण केलं? आता सरकारमध्ये शासनानं अजून निर्णय घेतला, तो निर्णय असा होता की पहिलीपासून लेकरांना सैनिकी शिक्षण मिळावं हे एक इच्छा होती, त्यांनी व्यक्त केली, तो त्यांनी गोष्ट सांगितली, त्यांना हे या लोकांनी विरोध केले. तर पहिलीपासून तर लेकराला डिफेन्स विषयी जर गोष्टी यायला लागल्या तर लेकरू आपलं संरक्षण, कुटुंबाचं संरक्षण, पर्यायी आपल्या समाजाचं संरक्षण तो इझिली करू शकतो. आता पहलगामची घटना घडली, त्या घटनेमध्ये जर असे जर ॲक्टिव्ह मुलं असले असते ज्यांनी सेल्फ डिफेन्स आणि डिफेन्स त्यांनी शाळेतून शिकले, त्यावेळेस कुठल्याही अतिरेक्याची, कुठल्याही आतंकवाद्याची मजाल नव्हती त्यांना लोकांमध्ये येऊन गोळ्या घालाव्यात. आपण पूर्णपणे आपल्या आर्मीवरती अवलंबून असतो, आपण पूर्णपणे पोलीसवरती अवलंबून आहे, पण आपण एक नागरिक म्हणून आपलं काय कर्तव्य असेल पण आपण हेच विसरून जातोय. पण कुठल्या गोष्टीवरती नेमकं राजकारण केलं पाहिजे, कोणत्या गोष्टीवरती समाजकारण केलं पाहिजे ह्याचं भान सुद्धा असलं पाहिजे. एक मराठी मुद्दा या लोकांनी घेतला आणि तो मराठी मुद्दा मराठी लोकांवरती लोकांना भावनिक करून एक वेगळ्या पद्धतीनं तो मांडला गेला, ते कितपत खरं आहे तुम्हीच खाली कमेंटमध्ये सांगा. आता या लोकांनी जो मुद्दा मराठी पकडलाय, मग यावेळेस त्यांनी कधी कोणी प्रश्न विचारला का की मराठी शाळा बंद का पडत आहेत? मराठी शाळेवरती अतिक्रमण हे सी बी एस ई पॅटर्नच होते, इंग्लिश स्कूलचं होते, प्रायव्हेट स्कूलचं होतंय. मराठी शाळेमध्ये पटसंख्या म्हणजे पटनोंदणी ही कमी आहे, गावागावातील मुलं हे शहराकडे वळतात, पर्यायाने मराठी शाळा ओस पडत आहेत. जर मराठी शाळा ओस पडत असेल तर लेकरावरती संस्कार कसे होतील मराठी? या लोकांना याविषयी काही देणं घेणं नाही. मराठी शाळा बंद पडू द्या, त्या जीवावरती प्रायव्हेटीकरण होऊ द्या शाळांचं, हे चालतंय. फक्त मराठी शाळेविषयी किंवा शैक्षणिक धोरणाविषयी तर एखाद्या वेळेस भाजपने म्हणा किंवा युतीने एखादा निर्णय घेतला असेल तो चांगलाही असेल, पण त्यावरती यांना आक्षेप का घ्यावा असं वाटतो? फक्त निवडणुकीसाठी. अहो इलेक्शन आज आहे उद्या नाही, पण एक वर्ष म्हणजे एक पिढी असते. आता समजून घ्या, वर्ग इयत्ता पहिली आहे, ऑल महाराष्ट्रामधील पहिलीचा वर्ग ही एक पिढी आहे.
दुसरी वर्ग ही दुसरी पिढी आहे. म्हणजे एक क्लास म्हणजे एक पूर्ण पिढी आहे. आपण आपल्या इलेक्शनसाठी ह्या पाच वर्षाच्या खेळासाठी आपण अशा कित्येक पिढ्या बर्बाद करणार आहोत आपल्या खुर्चीसाठी किंवा आपल्या मुलाचं भवितव्य सिक्युअर करण्यासाठी, आपल्या मुलांचं भवितव्य हे सेफ करण्यासाठी तुम्ही किती मुलांचे बळी घेणार आहात, इथं हा एक प्रश्न पडतो. अहो, शैक्षणिक धोरण तुम्ही बदला, ठरवा, विरोधाने सत्ताधाऱ्याने सगळ्यांनी मिटिंग्स घ्या, कसे मराठी टक्का वाढवता येईल, कसं मराठी अजून जास्त डेव्हलप करता येईल गावागावामध्ये, कसं मराठी शाळा टिकते, मराठी भाषा टिकेल, याकडे लक्ष देणे हा विषय वेगळा आहे. पण यावरती कुठलाही राजकीय नेता पुढारी बोलत नाही. प्रत्येक नेता हा घेतलेल्या जे निर्णयावरती बोलतात. म्हणून आज रोजी महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँडच फक्त जिंकला आहे. परत शैक्षणिक हक्कावरती किंवा मूलभूत हक्कावरती घाला या लोकांनी परत घातला आणि या ठिकाणी विजय हा ठाकरेचा झाला आहे. आणि या ठिकाणी सपशेल पूर्ण जनता, पूर्ण मध्यमवर्गीय कुटुंब ज्यांचे लेकरं हे मराठी शाळेमध्ये आहेत ते या ठिकाणी पूर्णपणे आज हरला आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं या विषयावरती मत काय आहे नक्कीच कळवा. आणि सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, आपले विचार चार लोकांमध्ये पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ मात्र जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करत चला. मित्रांनो, उद्या भेटूया परत एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र आणि जय हिंद.